नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पतीच्या मृत्यूस जबाबदार धरून सासू व नंदेच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीस ऑगस्ट रोजी सोमाटणे येथे संदीप कामत हा इसम गळफास घेऊन मृतस्थितीत आढळल्याने पोलिसांनी केलेल्या चौकशीत मयत संदीप यांच्या पत्नीच्या फिर्यादीवरून सासू व नंदेविरोधात फिर्यादीच्या सासऱ्यांची शारीरिक, मानसिक व वैद्यकीय दृष्ट्या परिस्थिती ठीक नसताना त्यांच्याकडून गिफ्ट डीड करून स्वकमाईचा कर्नाटक येथील बंगला विकून त्यातील वाटा फिर्यादीच्या पतीला न देता त्याच्यावर खोट्या तक्रारी पोलीस ठाण्यात दाखल करून त्यांना मानसिक त्रास देऊन त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून फिर्यादी यांची सासू, ननंद व आरोपी मिलिंद राधाकृष्ण कामत वय वर्ष छप्पन्न यांच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या पतीने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत परंदवडी रोडलगत एका लॉजमध्ये तीस ऑगस्ट रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उमा गावडे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.